आस्था टाइस। लेची आस्था एकमेव व्यासपीठ अरुण आज या ठिकाणी सर्वात प्रथम तर आपण सगळे जमला त्याबद्दल मी आपले आभार मानतो त्याचबरोबर चालू लोकसभा निवडणुकी संदर्भात चिमनराव कदम साहेबांचा जो गट आहे त्या गटाचा पाठिंबा देण्यासाठी किंवा त्या गटाची भूमिका डिक्लेअर करण्यासाठी मी आज या ठिकाणी आपल्याला बोलवलेलं आहे मी जवळपास गेले दो दोन वर्ष झालं पूर्ण तालुक्याचा दौरा केलेला आहे एकदा नाही दोनदा नाही तर तीनदा केलेला आहे आत्तासुद्धा मी शहरात आणि ग्रामीण भागात फिरतोय कालसुद्धा माझा दौरा झाला आहे निरगुडीला त्याचबरोबर आत्ताचे जे काय राजकीय समीकरणं आहेत महाराष्ट्राची असू देशाची असू किंवा पलटण तालुक्याचे असू आणि त्याचबरोबर ह्या पलटण तालुक्याच्या जनतेच्या भावना हे माझ्यापर्यंत अगदी स्पष्टपणे आणि एकांत बसून लोकांनी मला सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेताना असं लक्षात आलं की कार्यकर्ते ज्या काय पद्धतीने राजकारण चालले त्या पद्धतीने राजकारण चालू नये अशी त्यांची खूप जास्त इच्छा आहे आणि जे काय का राजकारणाची पातळी खालती घसरलेली आहे किंवा जे काय आत्ता राजकारण चाललं आहे त्याच्यात काही कुठली तत्व नाहीये तत्व सोडून सगळं राजकारण चाललंय असं एक भावना लोकांच्या मनात झालेली आहे आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांचं म्हणणं आता असं आहे की गेले नऊ वर्ष झालं आपण भारतीय जनता पार्टीत म्हणजे मी भारतीय जनता पार्टीत काम करतोय त्याचबरोबर असं आहे की गेले नऊ वर्ष झालं भारतीय जनता पार्टीत काम करूनसुद्धा जो काय मला न्याय पाहिजे होता किंवा जे काय मला जनतेची कामं करायची होती किंवा जे काय वाटचाल करायची होती कार्यकर्त्यांसाठी जे काय आपल्याला पुढं कुठल्याही पद्धतीचे विकास काम असू किंवा सामाजिक काम असू किंवा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती म्हणून कार्यकर्ते हे प्रचंड एक मोठ्या संख्येत नाराज आहेत असं एक दृश्य दिसताना आपल्याला थोडंसं मला पार्टी सोडून किंवा आपली भूमिका बदलायची असं एक कार्यकर्त्यांनी फोर्स केलेला आहे आणि त्याच्यामुळं आज मी ह्या निर्णयावर आलेलो आहे की ह्या लोकसभा निवडणुकीसाठी आणि याच्यानंतर विजयदादा आदरणीय पवार साहेब आणि त्याचबरोबर या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मी पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर आत्ता सध्या आपण म्हणजे माझा नातेसंबंध त्यांच्याबरोबर तीन पिढ्यांचे आहेत विजयदातांबरोबर त्यामुळं एक नातेवाईक म्हणून हे माझं कर्तव्य आहे की मी तिथं काम करावं आणि कार्यकर्त्यांची इच्छा अशी आहे की पूर्ण देशात विकासाचं विकासाचं राजकारण म्हणून सगळेच करतात पूर्ण देशात कुठलाही कॅन्डिडेट उभा राहू किंवा कुठलाही एक साधा ग्रामपंचायतीपासून ते लोकसभापर्यंत कुठेही माणूस उभा राहिला तरीसुद्धा म्हणतो की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढणार आहे पण विकास हा बाजूला आहे आणि आता झाले फोडापुडीचं राजकारण त्याच्यामुळं लोक फार जास्ती चिडून येत हे फोडाफोडीच्या राजकारणामुळे कुठलीही पद्धतीचे तत्व राहिले नाहीत त्याच्यामुळं लोक असं म्हणतात की आता थोडंसं आपण तत्वाशी बांधील राहिलं पाहिजे आणि चिमनराव कर्मांनी जसं आजपर्यंत राजकारण केलं तत्वाला धरून राजकारण केलं सामान्य गोरगरीब जनतेला मागासवर्गीय जनतेला धरून काम केलं शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन राजकारण केलं ते राजकारण कुठंतरी चुकतं आहे किंवा ते राजकारण कुठंतरी दिसत नाही आहे आजच्या या निवडणुकीत त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यायला लागलेला आहे आणि मी आजपासून त्या भूमिकेत म्हणजे तुतारीच्या भूमिकेत किंवा धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारात सक्रिय आजपासून काम करणार आहे भैया आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता तत्कालीन प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या उपस्थितीत आपला प्रवेश झाला तर आपण भारतीय जनता पार्टीला राजीनामा देऊन म्हणजे रामराम करूनच यांचा प्रचार करणारे एका पक्षामध्ये राहून आपण वेगळी भूमिका घेतली आता सध्याच्या परिस्थितीत असं आहे की मी जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा स्वतः रावसाहेब दानवे साहेब स्टेजवर होते प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा महसूल मंत्री दिवस होते ते स्टेजवर होते आमचे काका संजय काकडे खासदार होते ते स्टेजवर होते अतुल बाबा स्टेजवर होते बरीच मंडळी स्टेजवर होती परंतु ज्या पद्धतीने तेव्हापासून काम आत्तापर्यंत झालेलं आहे त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा रिझल्ट आलेला ना नाही आहे आणि लोकं त्याच्याबद्दल फार नाराज आहेत त्याच्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचं माझ्याकडे कुठलं पद नाही आहे मी कुठल्याही पदावर नाही आहे त्या अधिकृत पदावर नाही आहे त्याच्यामुळं कुठलाही राजीनामा किंवा काय त्याचा संबंध येत नाही माझा मी जी काय असेल ती माझ्या गटाची चिमंडराव कदम साहेबांच्या गटाची भूमिका म्हणून मी तुझारी आणि धैर्यशील मोहिते पाटलांचं काम करणार आहे उद्या शरद पवारांच्या सभेला आपण व्यासपीठावर असणार का शरद पवार साहेबांच्या सभेला जर मला धैर्यशील बायाची मी बोलणार आहे की प्रेस कॉन्फरन्स मी त्यांना माहितीच आहे सगळं परंतु जर त्यांनी तसा आग्रह धरला तर मी कदाचित येऊ शकतो स्टेजवर तुम्ही मग राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार जाहीर नाही मी कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही पक्षात किंवा कुठल्याही वेगळ्या गटाबरोबर जाण्याची माझी भूमिका नाहीये मी माझा गट म्हणून फक्त धैर्यशील मोहिते पाटील आणि तुतारीला आज आत्ताच्या या निवडणुकीसाठी पाठिंबा देणार आहे मी कुठेही प्रवेश करत नाही पुन्हा भाजपाचा विचारणार का याच्यानंतर लोकसभेनंतर लोकसभेनंतरच जसं जसं राजकारण होईल आज भीतीला जर अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राची कि आज एखादा माणूस एका, एका पक्षात असेल तर दुसऱ्या तासाला दुसऱ्या पक्षात आणि तिसऱ्या तासाला तिसऱ्या पक्षात त्याच्यामुळे सध्या काही कोण सांगू शकत नाही की कोण कुठं जाईल कसे प्रवेश होतील आणि काय होईल लोकसभा झाल्यानंतर आपण हे बघूया स्पष्ट झाल्यानंतर माझं प्रचाराचं स्वरूप ऑलरेडी माझं गाव दौरा किंवा तालुका दौरा हा आखलेला आहे दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे मी तीन जिल्हा परिषद गट असतात तीन दिवसात घेतलेले आहेत आज एक होईल माझं संध्याकाळी विडनी गट आणि उद्या माझं चाललंय की साखरवाडी गट घ्यायचं पण बघूया कसं कसं होतं आता हे उद्या सभा पण आहे आज एक आमचं रक्तदान शिबिर आम्ही ठेवलेलं आहे त्याच्यामुळे आता परत त्या रक्तदान शिबिरला मला जायचंय त्याला जो एक प्रश्न आहे लोकांच्या काय प्रतिक्रिया लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की लोक हे जे काय महागाईचं राजकारण झाले म्हणजे सांगायचे एक आणि म्हणजे खिशात टाकायचे दोन रुपये काढून घ्यायचे दहा रुपये हे जे काय प्रकार महागाई असू तुमचं बेरोजगारी असू आज मी तिला बेरोजगारी आपल्या तालुक्यातली किंवा तुम्ही गावोगावी जर दौरा केला किंवा शहरातली जर मुलं लग्न होत नाही बेरोजगारीमुळं काय तर कामच नाही आहे आता शिकून सुद्धा अक्षरशः शिक्षितसारखी परिस्थिती आपली झाली त्याच्यामुळं ह्याच्यामुळं ह्या सगळ्या राजकारणामुळं आणि हे कुठंतरी फोडाफोडीचं जे राजकारण आहे दोन पक्ष फुडून परत सत्ता स्थापन झाली आहे त्याच्यामुळं ते लोक फार नाराज आहेत आज महाराष्ट्रात किती दहा पक्ष झाले मला वाटते आठ दहा पक्ष झाले मग बघायचं तर माणसांनी कुणाकडे बघायचं चिमंडराव कदम वर्ष केलं त्या काळामध्ये त्यांनी काँग्रेसची नाव कधीही सोडली नाही आणि मग तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश करताना हे असं वाटलं आणि भाजप या सगळ्या प्रश्नांची जे आता तुम्ही सांगितलं बेरोजगारी महागाई ह्याची उत्तर भाजप देईल असं कशातून वाटलं त्यावेळेस ज्यावेळेस मी प्रवेश घेतला दोन हजार पंधरा साली त्यावेळेस भाजप एक नवीन उमेदवारी होतं पहिल्यांदा दोन हजार चौदा ला सत्ता आली होती आणि ज्या स्पीडनी कामं चालली होती किंवा जे आश्वासन देतात एक महाराष्ट्र लेवलवरनं जे आश्वासन देतात लोक नेते मंडळी त्या नेते मंडळींच्या आपण विश्वासावरती तिथं प्रवेश केला की बाबा कुठंतरी जनतेचं चांगलं होईल बलं होईल जे दुष्काळी भाग आहे त्याला पाणी येईल किंवा रस्ते होतील काय बरीच कामं होतील असं कंपनी येतील किंवा काय पण तसं काही झालं नाही दोन हजार पंधरापासून आज दोन हजार चोवीसमध्ये आपण बसलेलो आहे आणि त्याचबरोबर सर जसं तुम्ही आधी मला प्रश्न विचारला की चिमटराव कदम साहेबांनी कधी काँग्रेसची नाळ नव्हती सोडली काँग्रेसची नाळ सोडण्याचं कारण त्यावेळेस फार वेगळं होतं कारण का तिथनं त्या साहेब गेल्यानंतर किंवा साहेब हयातीत असताना सुद्धा जो काय त्रास झाला होता साहेबांना त्याच्यामुळं साहेबांनी दोन हजार मला वाटते नऊ साली सुद्धा जेव्हा साहेब लोकसभेला पहिल्यांदा म्हाडा मतदारसंघात उभे होते त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांना स्वतः चिमणराव कदमांनी पाठिंबा दिला होता की म्हाड्यामधून मा, जर आपला एक उमेदवार महाराष्ट्राचा जर एक एक व्यक्ती जर पंतप्रधान कॅन्डिडेट होत हो असेल तर माझी काय तक्रार नाही आणि मी मी गोष्टीला सहमत आहे देतो म्हणून म्हणून त्यांनी दिला होता नाही विषय तो माझा प्रश्न असा होता की आयुष्यभर साहेबांनी काँग्रेसची नाळ सोडली नाही ती एवढ्यासाठी की त्याच्यातून लोकांचं कल्याण त्यांना साधायचं होतं आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांच्या ते उत्तम पद्धतीनं काम केलं आणि मग तुम्हाला असं का वाटलं की आता काँग्रेसपेक्षा भाजप चांगलं आहे साहेब खरं सांगायचं म्हणलं तर त्यावेळेस काँग्रेस आणि आत्ताचं म्हणजे दोन हजार पंधराचं ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस काँग्रेसमध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे आणि पूर्वीचे जसे काँग्रेसची वागण्याची पद्धत होती किंवा लोकांची जुन्या लोकांची वागण्याची पद्धत जे काय स्टँडर्ड होतं जे काय राजकारणाची एक पातळी होती ती फार वेगळी होती आणि एक खेळीमेळीच्या वातावरणात त्यावेळेस काँग्रेस होतं पण दोन हजार पंधरा जेव्हा मी आलो त्यावेळेस काँग्रेसनी सुद्धा आपल्याला कधी विचारात घेतलं नाही मला विचारात घेतलं नव्हतं किंवा कुठल्याही पद्धतीचं इथं सातारा जिल्ह्यातच मुळात काम नव्हतं काय काँग्रेसचं मी जेव्हा आलो तेव्हा मला वाटते बरीच माणसं म्हणजे काँग्रेसमध्ये एवढे मोठे मोठे नेते असून सुद्धा काँग्रेस मोकळं होता असं मला वाटतंय त्यावेळेस म्हणजे आता भारतीय जनता पार्टीचे जे राज्यस्तरीय नेते त्यांचा आणि आपलं ट्युनिंग जुळत नाही किंवा त्या ह्याच्यावर आपण नाराज फडणवीस साहेब असतील चंद्रकांत पाटील असतील प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील किंवा तत्कालीन प्रदेशाध्यक्ष उपस्थितीत आपण प्रवेश केला दा रावसाहेब दानवे साहेब असतील तर हे आपल्याला विचारात घेत नाही गेल्या गे नऊ वर्षामध्ये म्हणून आपण लोकसभेला भूमिका बदलत आहे का राज्यस्तरीय नेत्यांवर नाराजी त्यांनी आपल्याला म्हणावी अशी ताकद दिली नाही म्हणून आपण लोकसभेला भूमिका बदलत आहे कसं आहे महाराष्ट्र लेवलचे जे काही नेते आपण ज्यांचं नाव घेतलं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील रावसाहेब दानवे साहेब असतील त्याच्याबरोबर श्रीकांत भारती साहेब असतील चंद्रकांत दादा असतील सगळ्यांशी संबंध चांगले आहेत संबंध काय आपलं काय कुठलं त्यांनी माझा बांध रेटला नाही किंवा मी त्यांचा बांध रेटला नाही किंवा त्यांनी मला काय एक वाईट वागणूक दिली अशातला काही भाग नाही आहे परंतु जनतेचंच म्हणणं आता असं आहे कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टी ऑल म्हणजे सगळे संपूर्ण भारतीय जनता पार्टी जसं काम करते ते काय जनतेला पसंत येत नाही त्याच्यामुळं मला हा निर्णय घ्यायला लागते त्यांच्याशी माझा संबंध आजही तेवढेच चांगले आहेत तेव्हाही तेवढेच चांगले पलटण <स्थाँगा> तालुक्यात आता धैर्यशील ता मोहिते पाटलांचा जो प्रचार यंत्रणा चालली त्यात आपण सहभागी होणार का आपली स्वतंत्र यंत्रणा तो उभी करणार आहे प्रचारासाठी नाही स्वतंत्र यंत्रणा तर ऑलरेडी चालू आहे प्रचाराची मी स्वतः फिरतोय आणि त्यांच्याशी सहभागी होणार नाही शेवटचा प्रश्न आता पुन्हा भाजपकडनं तुम्हाला दबाव आला तर भूमिका बदल नाही तसं काही दबाव येणार नाही दबावला आपण खंबीर आहे आपण काही एवढं डेची राजकारण करत नाही चिमणराव कट्बांनी हे आज तागाय स्वाभिमानाचा आणि एक सरळ मार्ग जनतेसाठी सामान्य जनतेसाठी गोरगरिबांसाठी शेतकऱ्यासाठी शेतमजुरासाठी मागासवर्गीय माणसासाठी आजपर्यंत काम केलेलं आहे त्याच पद्धतीने आपण करतो त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही आहे जनता आपल्याबरोबर आहे आणि साहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढं जाणार त्यामुळं घाबरायचं किंवा दबावाचं काही काही संबंध नाही आपल्याशी आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाईम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन प्रेस करा